नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपला आवडता अड्डा म्हणजे उसाटण्याचा मैदान आणि उसाटण्याच्या मैदानामध्ये कोणकोणते नंदी आले हे आपण बघणार आहोत. तर आल्याला गाडी लावली, गाडी लावलेलं समोरच बघतोय आपण पंच्याहत्तर सत्तर नंबरचा बनशा पण मैदानामध्ये आलेला आहे. मुंबई बिंजोडमध्ये एक वेगळी छाप सोडली बनशाने. आता आताच आपण बघितलं मागच्या अड्ड्यामध्ये एक चांगली लढत झाली होती आणि चांगलं चांगले गुलाल भे भेटतं. भरभक्कम असा नंदी, पण पल देखील तेवढा चांगला आहे. मोठे मोठे पायऱ्यांसोबत आपल्याला पलताना बघायला भेटतं बनशा. मित्रांनो, समोरच बघताय हेदुटणे गावचा साजन काले यांचा रॉनी आलेला आहे आणि माझा भाऊ रोहन देखील आहे. रोहन नमस्कार, कसं काय आजचं नियोजन वगैरे?
नमस्कार. आजचं नियोजन आपण नाव दिलं होतं व्हॉट्सअपवरती, तर आपल्यावरती नाव फिरवलं आहे, डोंबिवलीवाले आहेत.
ओके, म्हणजे एक प्रेक्षणीय बिनजोड आहे.
हां,
शर्यतीला वगैरे कधी नेणार आहे, कसं काय?
अ, तीनच्या नंतर गाडी होणार आहे आपली.
पायऱ्याचं वगैरे कसं काय?
पैरे दोन्ही गुपित आहेत.
गुपित आहेत आणि चांगली गाडी. समोर समोर कोणता बैल आहे बोलता?
मैब्या डोंबिवली वेस्ट.
मायबे म्हणून डोंबिवलीचा. अगोदर कधी लढत झाली होती का अशी?
अगोदर आपली लढत नव्हती झाली, पण आता दोस्ती खातीर एक मैत्रीपूर्वक लढत करायची आपल्याला.
ओके. बैलाचं नाव काय बोला?
रॉनी.
रॉनी. रॉनीची तब्येत वगैरे एकदम कडक दिसतं. कसं काय खुराक वगैरे आणि ट्रेनिंग वगैरे कशी चालू आहे?
रतीब आपली कायम उडीत आणि
किती जाती आहे सध्या?
सध्या दोन दाती आहेत,
दुसरा आहे आणि हाईट पण मस्त वाटतं, एकदम भरभक्कम दिसतंय. कोणत्या साईडनं पडला तर?
दोन्ही साईड आत ना.
दोन्ही साईड आतून. आज पब्लिकचा पैरा कसा केला, एकदम कडक का?
पैरा एकदम कडक आहे.
हां,
बघूया आता शरद होईल तशी आपली.
आतल्या बैलाचं काम असतं गाडी खेचायचा, करतं का कामगिरी?
आजपर्यंत कधी असं नाही झालं कोणत्या बैलाला कमी पडलाय.
वा, म्हणजे चांगला पडला तर. आणि आज पण आपण अर्धे गोंड्यावर आजची शर्यत असणार आहे, म्हणजे बिनजोडलाच आहे. याच्या अगोदर पण बिनजोडच शर्ती करायचा का कसं काय होतं नियोजन?
याच्या अगोदर आपण अड्ड्यात जमवायचो गाड्या, पण आता दोन गाड्या एक मागे पण एक व्हॉट्सअपवरती जमवली होती आणि आता पण व्हॉट्सअपवरती जमवली.
हम्म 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 आता पण आपल्याला बघायला भेटतं का छोटे छोटे नंदी पण बरेचसे वरपर्यंत चालले. जसं आपला खुटारीचा सोन्या, तो पण बघा अगोदर अड्ड्यात जमवायचा, आज एक नंबरमध्ये पलतंय. येणाऱ्या कालामध्ये आपला पण नंदी ती कामगिरी करणार आहे. एक तो पण आतून पलतं, आपला पण आतून पलतं. कसं काय म्हणजे पुढचं नियोजन असेल? कारण का आता बघा बैल पण चांगला पळायला लागले, रुटीनला लागले. मग याच्यानंतरचं नियोजन कसं, बिनजोड असेल का जमून वगैरे?
बिनजोडच असेल शंभर टक्के.
बिनजोडच ना. चालेल, आजच्यासाठी शुभेच्छा. विजयानंतर आपण नक्कीच एक मोठी मुलाखत घेणार रोहनची. तर मित्रांनो कंटिन्यू राहा एकदम. मित्रांनो भरमसाठाचा अड्डा भरले, समोरच्या साईडला मस्त सावली बांधून ठेवल्या. दादाच नाव का कुठला? इथे चिंचपाडचा लक्ष शिंगा एकदम मस्त वाटतं बघा. मला तर वाटतं याची शर्यत पण बघितलेली, एक एकदम प्रेक्षणीय बिनजोड होती त्या दिवशी पण. आणि याचं नाव बाजी, चिंचपाडचाच ना? ओके, संपूर्ण मंडळी. बाई जमली का नाही शर्यत बिरत? शर्यत जमली का? कशी बॅनर वा?
हो.
मग किती न्यायचे बाईला?
पहिला अर्धा एक तास अर्धा तास काढू.
ओके, या अड्ड्याबद्दल काय सांगाल? कारण का ह्यो सगळ्यांचा आवडता अड्डा असतो नाही का?
अड्डा चांगलाच आहे. अड्डाचा काय विषय नाही, म्हणजे अड्डा हा फ्लॉप जाईतच नाही म्हणजे कधी.
हम्म. आणि बैलांबद्दल काय सांगशील? आपला बाजी वगैरे कसा काय पल वगैरे?
पल वगैरे बाजीचा तर चांगलाच आहे.
हां, कुठल्या साईडनं पडला तो बाजी?
बाजी आतून पलतो डाव्या साईडून.
डाव्या साईडून आतून. आणि पब्लिकला काय बोलतं, घरची गाडीच पळवता का?
आणि पब्लिकचा भिताड लक्ष. हो, घरची गाडी.
अरे वा, मस्त. मित्रांनो, प्रत्येकाचं स्वप्न असतं घरची गाडी पळवायचं आणि भाऊ पण चिचपाटचा आहेत, मस्त एकदम घरची गाडी पळवतात आणि गुलाल पण घेतात. आजच्यासाठी शुभेच्छा असतील दादूस तुम्हाला. मित्रांनो, समोर बघता आपला वेगाचा बादशाह उंबारलीचा वजीर, तसेच रायफल देखील मैदानामध्ये आला. प्रत्येक मैदानामध्ये असताना आणि प्रत्येक मैदानामध्ये दोन तीन गुलाल पिंटू शेट घेतल्याशिवाय जात नाही. समोरच बघा त्याचाच भाऊ मथुरचा टेम्पो आलेला आहे, म्हणजे आता आपल्याला कॉकटेल बघायला भेटणार आहे. तर इकडे रायफल रायफल पण आता दुसरा आहे, पण एकदम हाईट बीट एकदम कडक आहे आणि एकदम टॉपमध्ये पलताना बघायला भेटतं. प्रेक्षणीय अशा बिनजोड बघायला भेटताना आपल्याला रायफलच्या पण तसेच वजीरच्या पण. मित्रांनो, समोर बघा आदनान शेठ आहे आणि तसेच गुड्डू शेठ पटेल तलोजा यांचा सेवन सिक्स डबल सेवन नंबरचा विमान, वेगाचा अशा विमान देखील मैदानावरती आलेला आहे आणि प्रेक्षणीय अशी बिनजोड आज आज देखील बघायला भेटणार आहे. इकडं आदनान शेठ कसं काय नियोजन वगैरे
हा नियोजन आहे, चांगला आहे.
चांगलं आहे का?
हो,
विमान बघताय आज एकच एकच विमानच आणले का बाकी बाजीराव वगैरे?
विमानच आणले आज, बाजीराव वगैरे नाही आणले आज, आज फक्त विमानच आणले.
हम्म बाजीरावचं नियोजन वगैरे कसं काय आहे आता?
बघू आता आपण पुढच्या मैदानात बघू, पलतो चांगला, पुढच्या नियोजन आपण करू त्याचा.
पल तर चांगला आहे ना तो? हम्म हम्म घरची गाडी काय पलवाचा विचार कधी?
घरची गाडी पलवायचं आपलं नियोजनच नाही असत ना, वेगळा वेगळा पलवतो आपण.
असं असं चालेल. आज शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी. विमान एकदम कडक दिसतं आज, लुक वाईज बघा एकदम भारी दिसतं आज विमान. आणि फिटनेसबद्दल ते सांगायचंच ना, कारण का मेहनत पण पोरांची तवरीच. प्रत्येक वेळी बघतो आपण तीस पस्तीस पोरं त्याच्या सोबतच असतात विमानसोबत. आणि आज देखील एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटणार विमानची. शुभेच्छा मित्रांनो. खूप कमी वयामध्ये नाव करणार आपला मल्हार देखील आलेला आहे. सिक्स सेवन एट झिरो या नंबरवरनं मित्रांनो आठवण आली की यांचाच नंदी पलायचा एक रणवीर म्हणून, जो की कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांच्या मथुर सोबत पलायचा आणि एकदम टॉपचा स्पीड. अशा बऱ्याचशा गाड्या आपण करताना बघितलेला. शेट आहेत, शेटला जरासं नियोजन वगैरे विचारू. दादा कसं का नियोजन वगैरे?
आज नियोजन मल्हार आणि मल्हार बनणार.
ओके, मल्हार आणि मल्हार ह्यो कोणता आहे भाई, कुठला आहे?
मुंबई रोड.
उंबरवेडेचा मल्हार बारा तेरा नाही का? ओके, मल्हार आणि मल्हार गाडी पळणार. मित्रांनो ही अगोदर गाडी पण पळालेली ना, मस्त एकदम प्रेक्षणीय अशा बिनजोड होतात. आणि मल्हार लगातार पाच शर्तीचा गुलालाचा मानकरी. दादांशी बोलू दोन मिनिटं जरा. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. जतीन पाटील,
कुठून आले दादा?
पांडुरंगवाडी गोलवली.
ओके दादा, गोलवली म्हणजे एक बिनजोड क्षेत्रामध्ये मोठं नाव. आज तुमचा मल्हार पळतोय, याच्या अगोदर पण रणवीर रणवीर पण पळायचा.
आणि शंभू.
शंभू कानपत्रा.
ओके, म्हणजे बिन मुंबई बिंजोडमध्ये तुमचा एक
जुना नाव आहे खूप.
मित्रांनो समोरच बघा गोलवलीचा मल्हार, तसेच इकडं दोन्ही मल्हार मल्हारची जोडी आणि एक मोठ्या प्रेक्षणीय अशा बिनजोड केलेल्या आहेत, ते देखील मैदानामध्ये आले आहेत. आजच्या मैदानासाठी मल्हार मल्हारला देखील शुभेच्छा असतील. दादांना आपण नेहमी बघत असतो मुंबई बिनजोडला, प्रत्येक मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटतं. अशी मल्हार मल्हारची जोडी मैदानामध्ये आली. मित्रांनो एक एक हजार एक नंबरचा कॉकटेल देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि एक प्रेक्षणीय बिनजोड जमले. व्हिडिओ तर बघितलेच असेल तुम्ही, पण आलेल्या नंदीमध्ये पण दाखवतो तुम्हाला. कॉकटेल देखील मैदानामध्ये सज्ज आहे. मित्रांनो समोरच बघता बिनजोडमध्ये एक आणि तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये वेगळीच छाप सोडणार आपला सेवन एट सेवन एट पक्षा. मग घाटावरती देखील आपला बऱ्याचशा अशा मैदानात गुलालाचा तसेच प्रथम क्रमांकाचा देखील मानकरी ठरलेला आपला सेवन एट मोह पनवेलचा सेवन एट सेवन एट पक्ष देखील मैदानामध्ये आलेला आहे. बकासूर सोबत देखील आपल्याला पलताना बघायला भेटलेला पक्ष आणि आत्ता पण सध्या टॉपला आहे उसाटण्या मैदानामध्ये, त्याच जागेवरती आलेला आहे ज्या जागेवरती तो नेहमी असतो आणि एक चांगला गुलाल घेत घेत असतो. आणि आपल्या मागे पण बघितलेलं की घोटचे सर्जा दे सर्जाच्या सोबत देखील एक चांगली सोबत सोबत मस्त एक चांगली पैऱ्यामध्ये पळालेला आणि छान अशी शर्यत जिंकलेला आपला पक्षा. मित्रांनो घाटावरती आणि मुंबईमध्ये दबदबा असणार आपला बिरजा देखील मैदानामध्ये आलेला आहे. एकदम फिटनेस कडक आहे त्यांचं. सोन्या पण खूप सारं नाव करतोय. भाई कुठली बैल आहे ती? हा द्यायची बैल आहे भाई. लग लगेच लवकर जायला आले, गुलाल पण घेतला ना काय त्या साईडचा का? ओके, लंपी आणि रुद्रा भाई दोघं पहिल्या पळाली का? अरे वा, मस्त गुलाल घेतले बघा लंपी आणि रुद्रानी. समोर बघा जलवा देखील आहे. हो शर्यत बिरत जमले का नाही? ओके, शर्यत जमले ना, नियोजन चालूच आहे. तर मुंबई बिनजोडमध्ये ज्या नंदीचं नाव आहे मुरबाड एक्सप्रेस सरकार, आपण बघितलेलं मागच्या वेळी पण एक प्रेक्षणीय बिनजोड आपल्या नावावरती केलेला. स्पीड एकदम टॉपचा आहे, नाद नाही भाई, नाद नाही. आणि आज देखील मैदानामध्ये सज्ज आहे मुरबाड एक्सप्रेस. मी मित्रांनो मुलाखत पण घेतलेली आणि चांगला प्रतिसाद होता लोकांचा असा. मुरबाड एक्सप्रेस सरकार आहे. मित्रांनो चिंचवली किंग छोटा लक्षा मैदानामध्ये आलेला आपल्याला एक बॅनर बघायला भेटलेला आणि नक्कीच आज एक प्रेक्षणीय बिनजोड देखील करताना बघायला भेटू शकतं, कारण का जर नाव फिरला तर शंभर टक्के आज लक्षा एक चांगली अशी प्रेक्षणीय बिनजोड करताना बघायला भेटेल. तिकडं देवरुंग भिवंडीचा लक्ष आहे ना, लक्ष आणि लक्ष जोरीला बांधलेलं आहे. ही गाडी पण आपल्याला फेऱ्यालाच बघायला भेटलेली, पण नक्कीच येत्या काही दिवसामध्ये किंवा काय पुढच्या नियोजनामध्ये पण आपल्याला एकत्र सुद्धा पलताना बघायला भेटेल, कारण का एक चांगला तुफान वेग लागलेली आहे दोन्ही गाडी दोन्ही बैलांच्या गाडीला. नियोजन करता बसल्यान आरामात.
मित्रांनो समोरच बघा टिटवी बसलेला आहे आणि या साईडला त्याचाच भाऊ पक्षा देखील मैदानामध्ये आलेला आहे. टिटवी पक्षा घरचा साज आणि टिटवी पण त्या दिवशी एक चांगल्या खुटारीच्या सोन्यामध्ये पळायला वाटतं आणि एक चांगला गुलाल आपल्याला बघायला भेटला. मस्त कडक एकदम टिटवीचं काम कडक. गोलिवलीच आपला टिटवी आणि पक्षा नियोजन करता बसलेले आहेत. आणि एक आपल्याला नक्कीच झाली ना तर एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटेल, कारण का नेहमीच आपण बघतो एक नंबरच्या शर्यती करणं आपला टिटवी बघायला भेटतं. आरामात बसले पण थोड्या वेळानंतरही वाजल्यापूर्वीची शांतता आहे. आपल्याला थोड्या वेळानंतर एक प्रेक्षणीय बिनजोड पण बघायला भेटेल. समोर बघा धडक देखील मैदानामध्ये आले जितू शेठ काळे यांचा धडक एक मुंबई बिनजोडमध्ये चांगला स्पीड आणि टॉपला पलतं एकदम. तर धडकला देखील शुभेच्छा. एक चांगली चांगली एक पल आहे धडकची आणि एकदम टॉपला बघायला भेटतं आता. मित्रांनो समोरच बघता आपण ला संघर्ष योद्धा म्हणजे आतिश पाटील चिंचपाडा पनवेल यांचा सुंदर देखील मैदानामध्ये आले. आतिश पाटील यांचा सुंदर. आणि मित्रांनो लंपीच्या कालामध्ये एकदम बिकट परिस्थिती असताना देखील मालकाने मालकाची जिद्द आणि चिकाटीच्या मुळे आज आपल्याला हा नंदी बघायला भेटतो. आणि एक चांगला स्पीड नेहमीप्रमाणे आपला जो जुना पुराणा स्पीड होता ना त्या फॉर्ममध्ये पुन्हा एकदा वापस आलेला आणि पुन्हा एकदा टॉपला बघायला भेटतंय. मागे पण आपण शर्यती बघल्या, विजय झालेला होता लंपीच्या नंतर थोडासा आराम दिला आणि आरामानंतर आपण बघतो एकदम टॉपला बोलतो आपला सुंदर. तीच दहशत आणि तीच धमक घेऊन सुंदर पुन्हा एकदा मैदानामध्ये आलेला आहे. पाऊस जमले ना शर्यत? शर्यत बोलतो जमलेली आहे, शुभेच्छा असतील. मित्रांनो सध्या आपण बघतोय बिनजोडला एक चांगलं नाव आणि नक्कीच आपला हरण्या करून दाखवतोय, एक चांगला पलतोय. भाऊस भाऊस नमस्कार, काय नाव?
नमस्कार, माझं नाव प्रेम पाटील. आमची गाडी पलते आहे गावदेवी प्रसन्न वीर फार्म हाऊस वाजे पनवेल. आमच्या बैलाचं वाजेचा हरण.
हरण्याबद्दल काय सांगशील, कारण का आता बघतोय आपला हरण्याचं नाव पण एकदम चर्चेन आहे.
हरणाचं बोललं तर दोन्ही साईड पब्लिक पलतोय आणि सध्या चांगला बोलायला आहे.
आजचं नियोजन वगैरे कसं हरण्याचा?
आजचं नियोजन बोललं तर चांगलं आहे, चांगली गाडी पळेल आहे.
हां ओके. या मैदानावरती हरण्या बरेच वेळा आपल्याला बघायला भेटतं, आवडतं मैदान वाटतं तुमचं यो?
हरण्याचं बोललं तर सर्वात आवडतं आणि सर्वात जास्त जिंकलेला मैदान बोललं तर उसाटणं.
बरोबर, कारण का हरण्या याच मैदानामध्ये खूप वेळा बघितलेला आहे आणि एक चांगल्या चांगल्या प्रेक्षणीय बिनजोड पण करताना बघायला भेटतं. पायऱ्याच वगैरे कोण बघतं?
पायऱ्या तर मीच स्वतः बघतोय आणि आमचे दादा विघ्नेश भालेकर ते आणि मी दोघं करूनच पायऱ्या करतो.
फक्त हरण्याच आहे तुमच्या दावणीला का आणखी बैल आहेत?
आणखी चार बैल आहेत. एक करार केला आत्ता तेजस जितेकर दापोली नंदराज मुंगाजीनी त्यांनी गरुडाला करार केले आणि दोन वासरा घरी आहेत.
हां वा, म्हणजे एक मोठी दावण आहे ना का तुमची पण. चालेल, आजच्यासाठी शुभेच्छा मित्रांनो. झालं ना एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली तर मुलाखत पण घेऊ भावाची, मस्त एकदम कडक बोलतोय. मित्रांनो समोरच बघता शिट्टी आहे डी एस पी ग्रुपची आणि एक चांगला स्पीड आणि चांगल्या गुलालाचा मानकरी होताना बऱ्याच वेळा आपण बघत असतो. त्याच्याच बाजूला सरपंच, डी एस पी ग्रुपचा सरपंच एक वेगळी छाप सोडली संपूर्ण बिनजोडच्या चाहत्यांच्या मनावरती, कारण काय एक चांगला स्पीड आणि एक जुना नंदी आणि जुन्या जुन्या शर्यती त्यांनी आपल्या नावावरती केल्या. तसाच त्यांचाच आपला वरदान, कारण का आपण बघतोय नव्या युगाचा नव्या शिलाईदार, एक चांगला स्पीड आणि पब्लिकला पण एकदम कडक पलतं आपला वरदान. बऱ्याच वेळेला आपण बघतोय की वय छो कमी असताना पण एक मोठे मोठे शर्ती पकडतो आणि त्या शर्ती आपल्या स्वतःच्या नावावरती करताना बघायला भेटतात. त्या दिवशी पण एक बघितली याच मैदानामध्ये एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड होती आणि ती प्रेक्षणीय बिनजोड देखील स्वतःच्या नावावरती केली वरदाननी. एकदम हुशार आहे आणि एकदम कडक पडला तसा आपला डी एस पी ग्रुपचा वरदान. म्हणजे तिन्ही एकदम टॉपचे नंदी आलेले आहेत आणि आज प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटेल. भाऊ जमले का ना कोणची शर्यत? नाव दिलेला वरदानचा पण आहे का? वरदानचंच नाव दिले. बघा मित्रांनो, आपला नव नव्या युगाचा नववा शिलेदार आहे, पण बिनजोडला नाव दिले. आणि आता किती दुसरा झाला का? दुसरा झाला, दुसरा किंग वरदान आहे. तर मग भाऊच भेटले. भाऊच का बोलतं नाव का तुझा?
अक्षय घाट, मानेरगाव.
भाऊ कुठला तो पहिला?
तो देवा पिंपलाचा, तो चंदर मानेरा, कोकण केशरी चंदर, तो दातिवलीवाल्यांचा लखन.
देवा. अरे वा, असं म्हणजे मोठी धावून उतरले आज वाटतं नुसता गुलालच यायचा विचार आहे.
गुलाल गुलाल बघू आता काय होल ते होल.
कसं काय शर्यती जमल्या का नाही?
हा बॅनर जमले आता बघू.
बॅनरवरती जमलेली आहे. चालेल, शुभेच्छा भाऊ तुम्हाला का.
Thank you thank you.
मित्रांनो बघताय आपण पोलीस मैदानामध्ये आलेला आहे आणि नक्कीच चांगली लुकवाईज दिसतं. इकडं भाऊस भाऊस का नाव तुझा?
जमले.
बैल कुठच्या आलेस तू
बोनी
आणि बैलाचं नाव?
पोलीस.
पोलीस. कुठनं पडला तर?
बारसा.
बाहेरच्या म्हणजे पब्लिकला, उजवीच्या पब्लिकला पडला तर.
आ
माझ्या शर्यत जमले का नाही पोलीसची?
नाही.
कसं काय शर्यती कशा काय जमवता ना? बैला बघायला जाता का बिनजोडला नाव असतं?
बैला
बघायला जाता. मग आता आलते का ना कोण बघायला?
नाही.
नाही का? मग आता तुम्ही चालले का बघायला?
आ
आज का गुलाल जेवणच जायचं का? ये मैदानावर बरेच वेळा पोलीस येतं, जिंकतं कशी इथं?
आ आ जिंकताना
च फाटी कशी आहे? पट्ट का तुम्हाला ही फाटी?
पाठी बरोबर.
बरोबर आहे का? आणि शालेय लाईन चालतंस का ना आज?
झेलतो ना.
लगेच आलास?
मग.
अरे वा, शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला. तर नमस्कार, आज कोण कोण आणले?
नमस्कार. आज वजीर आणले.
वजीरच आणले का?
हो.
वजीर आपला बघतोय घाटावरती आणि मुंबईमध्ये. आता या काय बोलतं गटपास सेमीपास या दिसतं. कुठल्या मैदानाला गेलता?
पुसेगावला पळालेला.
ओके, पुसेगाव नंतर आता आताच मैदानामध्ये आणले का?
हा, परवा कोरेगावला पळाला दुसऱ्यामध्ये.
ओके ओके, दुसऱ्याच्या मैदानाला का?
हा.
आजचं कसं काय नियोजन आहे दादा?
आजचं बैल दिला हेडुसनवाल्यानं,
ओके, हेडुसम म्हणजे कोण कोणत्या बैलाला?
साजन कालंतरवालीला दिला.
साजन कालन. ओके, साजन कालेंचा कोणता?
रॉनी.
रॉनी. ओके मित्रांनो, सकाळी आपण सॉरी या व्हिडिओच्या सुरुवातीला जो बघितला ना रॉनी, त्यालाच दिला. आणि दादा तो रॉनी पण बघायला गेलं तर आता अं, मला तर वाटतं दुसरा आहे आणि चांगला पलत आहे.
हो.
अगोदर पळाली का आपली गाडी?
अं, नाही कधी पळाली, पहिल्यांदाच दिलं त्याला.
वा, अं, काय अपेक्षा असणार आहे आज? चांगली चांगली प्रेक्षणीय बिनजोड पकडलेली आहे आज तुम्ही.
काय गुलाल. हो, मोठी शर्यत आहे.
नक्की शुभेच्छा असतील दादा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, इकडे छोटा कारगिल विजय होऊन आलेला आहे आणि त्याचाच मोठा भाऊ म्हणजे आपला हेदुटण्याचा नाईन वन नाईन वन सुंदर देखील मैदानामध्ये आल्या. बऱ्याच दिवसानंतर आपण फेरे बघत होतो. चांगला पळतोय आणि पायाची दुखापत आता कुठंतरी कमी झाली आणि पुन्हा तीच धमक घेऊन पुन्हा एकदा मैदानामध्ये सज्ज आहे. अशा बऱ्याचशा प्रेक्षणीय अशा बिनजोड आपल्या स्वतःच्या नावावरती करून स्वतःच्या पलाच्या जोरावरती मालकाचं तसं हेदुटणे गावचं नाव मोठं करणं आपला नाईन वन नाईन वन सुंदर पण मैदानामध्ये आले. इकडं भाई नुसती यांची याही कलो घातले म्हणून तुम्हाला आवाज नीट नसेल येत, कारण का विषय तसा आहे की इकडं कारगिलने गुलाल घेतले.